पुण्यातल्या 17 वर्षाच्या मुलाने स्पोर्ट्स कारने दोन व्यक्तींना उडवलं. मग आता यामध्ये चूक कोणाची? श्रीमंत बापाच्या त्या मुलाची का स्पोर्ट्स कार चालवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची? चूक कोणाची आहे ते पुढे कळेलच, पण त्याच्यापेक्षा एक भयानक किस्सा ऐका. 15 वर्षांचा एक मुलगा कार चालवत दोघा लोकांना उडवतो. त्यामध्ये त्या दोन व्यक्तींचा मृत्यू होतो. तरी त्याचा मुलगा आहे मोठ्या डॉक्टरचा, त्यामुळे डॉक्टर पूर्ण प्रयत्न करतात आपल्या मुलाला वाचवण्याचा, पण पोलीस अखेरकार मुलाला, डॉक्टरला दोघांनाही पकडतात. बाप म्हणून डॉक्टरांना जेलला जावं लागतं, तर मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात येतं. एक वर्षांनी मुलगा सुटून येतो आणि यावेळी तो पुन्हा कार चालवत चार लोकांना उडवतो. तर आता यामुळे त्या मुलाच्या वडिलांना पुन्हा एकदा जेलला जावं लागतं आणि त्या मुलाला मायनर आहे म्हणून पुन्हा एकदा बालसुधारगृहात. तर याच्यावरून पुण्याच्या केसबद्दलचं कन्क्लुजन काय? 15, 16, 17, 18 हे एक असं वय असतं मुलांसाठी ज्यावेळी प्रचंड प्रमाणात त्यांच्यामध्ये मानसिक, शारीरिक बदल होत असतात. तरुण होत असलेलं सळसळतं रक्त, बाईक आणि कार्स बद्दलचं प्रचंड वेड आणि त्यासोबतच अंगात भिनभिनणारी मस्ती, या सगळ्यांनाच योग्य मार्गदर्शन मिळण्याची गरज असते आणि ते मार्गदर्शन दुसरे तिसरे कोणी नसून पालकांना देण्याची गरज आहे. आणि तिथेच पालक म्हणून बरेचसेच लोक चुकतात. असं काही नाही की अल्पवयीन मुलं फक्त स्पोर्ट्स कारनेच माणसं उडवतात. स्प्लेंडर, ॲक्टिवा, मारुतीच्या आपल्या स्विफ्ट या मिडल क्लास लोकांच्या कार्सनेही आतापर्यंत खूप अपघात झालेले आहेत. आणि हे सगळं फक्त श्रीमंतांसाठीच लागू होत नाही, तर middle class, lower middle class या सगळ्यांसाठी लागू होतं. नियम सगळे चुलीत घालत आपल्या अल्पवयीन मुलांना जर तुम्ही कार्स आणि बाईक चालवायला देताय, तर तिथे तुम्ही खूप मोठी चूक करताय. उद्या कोणत्या तरी मिडल क्लास अल्पवयीन मुलासोबत ही घटना घडली तर विचार करा की त्याचं काय होईल, त्याच्या आई वडिलांचं काय होईल. सर्वसामान्य असो की श्रीमंत, पालकांना आपल्या मुलांवर योग्य वेळी मार्गदर्शन करणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि एक जबाबदार पालक बना. संपला विषय.